Nalasopara पोलिसांनी एक नायजेरियन महिलेला अटक केली असून तिच्याकडून 2 कोटी रुपयाचे मॅकेड्रॉन अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. नालासोपारा शहरातील मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ व्यवहार चालतो. एक नायजेरियन महिलेला अंमली पदार्थ विक्री करण्यात असल्याची माहिती तुळींज पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार मध्यरात्री नालासोपारा पूर्व प्रगतीनगर येथील SP apartment इथे पोलिसांनी छापा टाकून त्यावेळी ह्या महिलाकडून सुमारे 2 कोटी रुपयाचे मॅकेड्रॉन MD हे अंमली पदार्थ आढळून आले. एडिका जोसेफ असे ह्या महिलेचं नाव असून ती मुळाची नायजेरियन देशाची नागरिक आहे. तिचा विजा ही मुदत संपली होती आणि ती भारतामध्ये बेकायदेशीर राहत होती असे तुळींज पोलिसांनी सांगितले. या महिलेला अटक केली असून तिला विविध कलमाखाली अटक करण्यात आली अशी माहिती नालासोपाराचे तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी दिली. Bureau report, news junction TV, Nalasopara.